नमस्कार, तुम्हाला आता भात जोडणीचा व्हिडिओ दाखवतो. कोकणात कशा प्रकारे भात जोडणी केली जाते. खास आपले मित्र आलेत भात जोडायला लांबून लांबून. बघा तुम्ही, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. हे बघा, अशा प्रकारे भात जोडणी केली जाते. भात पडलेली आहे इकडं. हे दोन खलाशी आहेत, खलाशी पळतोय लांब. तांडेल हे कॉलेजवरनं आलेले आहेत तांडेल. खलाशी, काय मग, कधी आला?
आत्ताच आलो.
आत्ताच आला. हे विकास भाऊ आहेत आपले, भात वारवत आहेत बघा कसे. भात जोडणी आटपत आलेली आहे, जरासा राहिलाय भात. तांडेल खाताय तिकडं खाऊ. तांडेल मेन आहे हा यांचा.
हॅलो.
भात झालाय आता दांडकून सर्व. कॉलेजमधनं पोरं आलेत बघा भात जोडायसाठी. हे बघा, तो एक तिकडे आहे बाहेर कॉलेजमधला, तोंड लपवतोय. इकडे पेंडके बांधण्याचं कामकाज चालू होतं. उन्हाच्यामुळं आता घरात जायचं आहे. विकास भाऊ इकडे आपले भात वारवत आहेत आणि हे झालं आहे त्यांचं पण वारवून, आता जेवायच चाललो आहे आम्ही. हे मेन आहेत आमचे शेतकरी वर्ग. हे बघा.